मुंबई इंडियन्सचे कोच जॉन राईट्स यांनी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीत प्रथम बुमराला खेळताना पाहिले आणि त्या क्षणी ते बुमराच्या बॉलिंगने प्रभावित झाले. खऱ्या अर्थाने तिथून जसप्रीत बुमराच्या क्रिकेट करिअरला वेग मिळाला. सध्या तो जगातला नंबर एकचा फास्टर बॉलर आहे. मित्रांनो, आपण माहिती घेत आहोत भारताचा फास्टर बॉलर जसप्रीत बुमराह याची. तुम्ही जर मराठी दर्शन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंधरा मार्च दोन हजार एकवीस रोजी बुमराने मॉडेल आणि स्टार स्पोर्ट्सची अँकर असलेली संजना गणेशन हिच्याशी गोव्यात लग्न केले. महाराष्ट्राची राहणारी व पुण्यातील संजना गणेशन माजी मिस इंडिया फायनलिस्ट आहे. दोन हजार चौदामध्ये संजना एम टी व्हीच्या स्प्लिट्सविला या स्पर्धेमध्ये देखील सहभागी झाली होती. बुमराचा जन्म गुजरातमधील अहमदाबाद येथे स्थायिक झालेल्या एका पंजाबी कुटुंबात झाला. बुमराह पाच वर्षाचा असतानाच हेपॅटायटिस बीमुळे त्याचे वडील जसबीर सिंग यांचे निधन झाले. त्याचे वडील जसबीर सिंग केमिकल इंडस्ट्रीचा व्यवसाय चालवत होते, तर आई दहलीज बुमराह ही शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. अहमदाबादमध्ये त्याच्या आईने त्याची बहीण जुहिका हिच्यासोबत मध्यमवर्गीय वातावरणात त्याचे पालनपोषण केले. बुमराने अहमदाबादच्या वस्त्रापूर येथील निर्माण हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले, जिथे त्याची आई उपमुख्याध्यापक म्हणून काम करत होती. तिथेच तो निर्माण संघाकडून क्रिकेट खेळू लागला. पाच जानेवारी दोन हजार अठराला केपटाऊन येथे भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या सामन्यात त्याने इंटरनॅशनल कसोटी संघात पदार्पण केले. तेवीस जानेवारी दोन हजार सोळाला सिडनी येथे झालेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या वनडेच्या सामन्यात त्याने इंटरनॅशनलमध्ये पदार्पण केले. सव्वीस जानेवारी दोन हजार सोळाला ॲडिलेड येथे झालेल्या टी ट्वेंटीच्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यात त्याने टी ट्वेंटीमध्ये पदार्पण केले. खरं तर वयाच्या चौदाव्या वर्षीच right arm fast bowler Jasprit बुमराने क्रिकेटला गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली होती. त्याच्या क्रिकेट कारकिर्दीच्या सुरुवातीला दोन हजार तेरा दोन हजार चौदामध्ये बुमराने विदर्भाविरुद्ध झालेल्या फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पदार्पण केले. तेव्हा त्यावेळी त्याने गुजरातकडून खेळताना सात विकेट्स घेतल्या. गुजरातचा राईट आर्म फास्ट बॉलर म्हणून जबरदस्त बॉलिंग करत बुमराने दोन हजार बारा तेराच्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये महाराष्ट्रविरुद्ध टी ट्वेंटीमध्ये पदार्पण केले. मॅन ऑफ the series घेत त्याने त्याच्या गुजरात या संघाला विजेतेपद पटकावण्यास मदत केली. त्या टी ट्वेंटीच्या सामन्याच्या फायनलमध्ये त्याने तीन विकेट्स घेतल्या होत्या. सुरुवातीला जसप्रीत बुमराह बाउन्सर, यॉर्कर टाकू शकत होता, पण त्यात तो तरबेज नव्हता. शेवटी मुंबई इंडियन्समधील लसित मलिंगाने त्याला त्याची गोलंदाजीची शैली सुधारण्यासाठी बरीच मदत केली होती. एकोणीस वर्षीय बुमराने मुंबई इंडियन्सकडून खेळताना I P एलच्या पदार्पणात रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरविरुद्ध तीन विकेट्स घेत स्वतःकडे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. जरी तो I P L दोन हजार तेरामध्ये मुंबई इंडियन्ससाठी I P एलमध्ये जास्त काही क्रिकेट खेळला नसला तरीही मुंबई इंडियन्सने I P L दोन हजार चौदाच्या हंगामासाठी कायम ठेवले. अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी त्याने भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात ऑस्ट्रेलिया ए विरुद्ध फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये अर्धशतक म्हणजेच नाबाद पंचावन्न धावा केल्या होत्या. सध्या तो जगातला नंबर एकचा फास्टर बॉलर आहे.